गावाले न्हू कसे आसा? बरे आसात मा. मी कायम सांगते की कोकणात सोना असा, तर कोकणातला एक सोना मी तुमका दाखयते. थंय आसा सुमन काका आणि सुमन काका आज ना वावडिंगा काढता. आता वावडिंगा म्हणजे काय, तर वावडिंगा दुकानात खूप महाग मिळतात आणि तुमका माहिती आहे कोकणात आमच्या वावडिंगाची खूप झाडं असत. वावडिंगा लहान मुलांच्या पाण्यात घालतात, जंतासाठी उपयोग, कडो करतात. आणि ह्यो वावडिंगा ना काय काय तरी सांगता सर्देक काय
सर्दी एक नंबर सर्दी का झाली ना.
तर ह्या असा वावडिंगाचा झाड खूप मोठा नसता, छोटासा. आताच्या थंडीच्या सीझनमध्ये तर ह्या आता फुलतं पिकतात, ती पिकवून सुकवतात आणि मग ती 500 रुपये किलो असं सध्या. ही बघा. आणि ही ना कोकिळाचा आवडीचा खाद्य आहे, कोकिळा हे खाता.
आयुर्वेदिक एका करून तांबडी डॉक्टरच मानतो मुंबईत.
शेवटी सगळा काका म्हणता लोकांका माती काय कळणार नाही, असला हंतर आणि नको ते औषधा खातात.
किती केली?
होय मा काका?
होय होय.
तर ही वाडी खचत घालतात काका.
सर्दी तापाक लहान मुलांक दितो कडो करून.
तुका माहित आहे म्हणून त्या काढते ना, लोक म्हणते शिरा मार झाड तोडून टाकू आहे आता खेका वाया दारा पुढे, पण ती म्हणून त्याचा पण ठेवले, तुका त्याचे उपयोग माहिती असत म्हणा. होय मा?
होय तर. तुका दिली तिका?
होय तर, मी गेल्या वर्षी वापरलं बाबा.
तुमचा आवाज अशी गंमत आहे. त्याच्यामुळे आयुर्वेदिक औषध बरा आणि सात रंग डायबिटीज एक नंबर.
अशी गंमत. इतकी गोळा केले ना काकान.
लोक डॉक्टर काय एक रोग तयार जाता, दुसरं बरं जाता.
ही बघा वरती भरपूर लागली, लाल कलर मस्त दिसत.
अशी गंमत आहे त्याच्यामुळे
आता काका काढतलो आणि सगळ्यांका दितलो. नाही काका?
हम्म.
थंयसर एक झाडा खंय तरी पाटकडे एक आसा, हे आपणच रागला होय मा, ती लावक बिवक ना.
आणि तुमचा होता मग थंयसर घरा थंय ते घर बांधणार तुला.
ता तोडल्यानी. हा तेव्हा तोडल्यानी. होय होय.
माका माहिती.
आई काढून ठेव तेव्हा.
झाड होता अशी विषय हा. त्याच्यामुळे लोकांक काही समजलं ना, लोक खंयतरी म्हणून
लोकांका समजता पण लोकां मा आजकाल नको त्यांका जग बुलावना पटकन पडटा, असला काय पटाचा नाही. त्यांका डॉक्टरकडे जाव.
जन्मता गुणच त्यांचं रक्ताचं दोष हा, त्याका काय करतो?
काय करतले आता? हो.
असा तो विषय हा.
तो जाऊचो नाही तसं सांगा.
त्याका सांगा.
कितके समजले तरी.
हा अंधू त्याच्या लोक काय सांगा, मग पण स्वतः ऐकले आहे विषय. पण तुला काय माहिती म्हणून त्याका दाखवलं विषय. आणि ते बोलणं सांगणार नाही.
ह्यो किडो हा कसलो तरी वेगळो दा.
ह्याची केली पण तापेची रंगवाला देऊ त्याका सांग.
सो वळवळता बघ.
तुगे मुंबई माका बरे मुंबई मी होतो ना तीच जमत.
असे किडे असतात काय काय लोक. कसला रे किडो ह्यो काका?
तुम्हीच बनवा.
मी हयसून जाय होते मा गाडयेन, त्या माका फुललेलं दिसता धवळी धवळी फुला.
होय, माका
आम्ही म्हणते वावडींग आणि आता दोघे 8 दिवस म्हटलं पिकाची नाही.
मी काय म्हणतो इतकी पिकाची नाही इथे बघतोय तर.
फास्ट हो. बेगीन वाढ असायची.
आता बघतोय तर.
कोकिळा कोकिळाक माहित हा की ह्या आपल्या आवाजासाठी कशासाठी चांगल्या, कोकिळा खाता, पण माणसा मात्र हाली बरं तर सोड तर मॅड झाली काकाच्या भाषेत आणि बरं तर सोड तर आणि नको तर खातात आणि मग त्यांका नको नको तर जाता. तर वावडिंगाचा पाणी लहान मुलांका खूप चांगला असता, जंत होणार नाही, आवाजासाठी चांगला असता. तुम्ही बघा गुगल करून त्याचे गुणधर्म काय असतात ते, माका माहिती असत ते मी सांगलंय. आणि खंय वावडिंगाचा झाड असाल आजूबाजूक तर आता हना नको, जपान ठेया. होय मग काका, बरोबर मग?
होय तर.
काय चुकला तर चुकला म्हणान सांग.
नाही ना हो, सगळे ह्याचा पाल एक नंबर डायबिटीस कसा माहिती सापसींचा पालो खाल्ले.
खेचा खेचा?
सापसीन सापसीन.
सप्तपर्णी म्हणतं का?
भटी चढ्या बघू होय, नाहीतर काय ना सातीने साल रोज जर घेतलंय की ना तर डायबिटीस साप.
साप.
मासे मटण खाता.
लोकांका ता नको, त्यांका गोळी हवय, औषध हवय बाटलीतली, तर आपण काय सांगतलं? सांगा ना, ऐकणारी लोक रवली नाही आता, लोक बदलली.
ह्यो हा ना आमच्या नखरे धड नाही.
तुझी वावडिंग मस्त ती जपलंय म्हणा, ही आज लागली हा आणि ती आमका बघूक गावली, त्यामुळे ती आज जपणाऱ्याचे तुझे धन्यवाद. अशीच झाडा जप.
काढणाऱ्याचे धन्यवाद.
अरे भाई, माझा काय कामच असा असला शोधूनचे व्हिडिओ काढणार. पण मी कधीपासून बघतोय, मग त्यास्ता फुललेली दिसली आणि लगेच लागली.
हो, त्या दिवसात पिकली नाही बरोबर.
हो. मी हल्ली बघलंय तर.
हो, तेच तर.